नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आम्ही आज एकत्र ही पत्रकार परिषद बोलवली आहे. या पत्रकार परिषदेवर ऑलरेडी किशोर शितोळेजींनी सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. मी तीच नावं रिपीट नाही करत, पण आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित समोर सर्व पत्रकार बंधूंना आणि आमच्या सगळे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते बंधूंना मी आपल्याला सांगू इच्छितो की या शहराचा विकास करावा हे उद्दिष्ट ठेवून आम्ही आज एकत्र इकडे काम करतोय आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना एक विकसित शहर पुढच्या 5 वर्षात बघायला मिळेल. आम्ही दोन्ही पक्ष एकत्र मिळून राज्याचा विकास कसा होईल याकरता पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत आणि त्यामध्ये आम्हाला माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे असतील किंवा आमच्या उपमुख्यमंत्री पवारताई असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वात आम्ही या शहराच्या विकासासाठी सगळेजण, म्हणजे त्यामध्ये डॉक्टर कराड साहेब असतील, आमचे किशोर शितोळेजी असतील, आमचे प्रदीप जयस्वालजी असतील, संजय केणेकरजी असतील, आमचे पारकरजी असतील आणि आमचे दोन्ही महापौर, उपमहापौर हे सगळे मिळून आम्ही या शहराच्या विकासासाठी पूर्णपणे सगळेजण प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे महापौर म्हणून समीर राजूरकर यांचा फॉर्म भरतो. समीर राजूरकर हे अनुभवी आहेत.
भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा.
माझं बोलणं झालं की तू प्रश्न नाही. त्यांना चांगला अनुभव आहे, महापालिकेचा अभ्यास आहे आणि त्या हिशोबाने पक्षश्रेष्ठींनी विचार करून, सगळ्या गोष्टीचा विचार करून आज समीर राजूरकर यांना जबाबदारी दिलेली आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की या शहराचा एक उत्कृष्ट महापौर म्हणून ते त्यांच्या कार्यकाळामध्ये काम करतील. त्यांना सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीने उपमहापौर म्हणून शिवसेनेच्या वतीने माननीय राजेंद्रजी जंजाळ साहेब आणि मला नक्कीच खात्री आहे. थांबा, आपण जरा कंप्लीट करूया. राजेंद्र जंजाळ साहेबांना पण महापालिकेचा चांगला अनुभव आहे. त्यांनी या अगोदरही महापालिकेमध्ये उपमहापौर म्हणून जबाबदारी पार पाडलेली आहे आणि नक्कीच मला खात्री आहे ही दोघांची जोडी चांगल्या या छत्रपती संभाजीनगरला एक विकसित छत्रपती संभाजीनगर असं करतील, एवढीच मी आपल्याला गवाही देतो आणि या दोन्ही जणांना महापौर आणि उपमहापौरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा कार्यकाळ हा अतिशय उत्कृष्ट असावा हीच त्यांना शुभेच्छा.